जिल्ह्यात प्राणघातक हल्ल्याच्या घटनेत दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशातच झरीजामणी तालुक्यातील खडकडोह येथे शिवसेना शिंदे गटाच्या तालुकाध्यक्षाने एका पोलीस पाटलावर लोखंडी रॉडने हल्ला चढविला. यामध्ये पोलीस पाटील गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर वणीच्या शासकीय जिल्हा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिवसेना तालुकाध्यक्ष यांनी पोलीस पाटील यांच्यावर लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला केल्याची घटना समोर आली. यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी बहुल झरीजामणी तालुक्यात 3 मार्च रोजी सायंकाळी घडलेल्या या घटनेतील हल्लेखोर मोरेश्वर परशुराम सरोदे, राहणार खडकडोह, तालुका झरीजामणी याच्या विरुद्ध मुकुटबन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर हल्ल्यात गंभीर जखमी चिचघाट येथील पोलीस पाटील पंढरी अरुण डुकरे याला उपचारासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. फिर्यादी अविनाश अशोक राहणार चिचघाट यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा चुलत भाऊ पंढरी डुकरे हा पोलीस पाटील आहे. 3 मार्च रोजी शेतातील माणसाचा डब्बा घेऊन जात असताना खडकडोह बस थांब्याजवळ आरोपी मोरेश्वर सरोदे यांनी त्याला थांबवून अश्लील शिवीगाळ केली. मात्र पंढरी यांनी त्याकडे लक्ष न देता तिथून निघून गेला. सायंकाळी 7:30 वाजता पंढरी डुकरे हा शेतातील माणसाला खडकडोह येथे सोडायला दुचाकीवर आला असता आरोपी मोरेश्वर यांनी त्याच्या दुचाकीतून शॉकअपची रॉड काढून पंढरी याच्या डोक्यावर वार केला. आरोपी यांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने दुसरा वार केला असता तर पंढरी यांनी वार चुकवला, त्यामुळे लोखंडी रॉडचा वार त्याच्या मानेवर बसला. पंढरी डुकरे यांनी आरडाओरड केला असता आरोपीने तेथून पळ काढला. डोक्यावर रॉडचा वार बसल्याने डोक्यातून मोठ्या प्रमाणावर रक्तप्रवाह सुरू झाला. त्यामुळे फिर्यादी यांनी आपला चुलत भाऊ पंढरी डुकरे याला चारचाकी वाहनात टाकून मुकुटबन पोलीस ठाण्यात आणले. डोक्यातून रक्त निघत असल्याने पोलिसांनी त्याला उपचारासाठी तुरंत वणी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी मोरेश्वर सरोदे विरुद्ध कलम 351, 296 आणि 118 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप वडगावकर करीत आहेत.